फ्रेंड्स नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे खमंग अशी रुचकर चकली कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी कुरकुरीत अशी, चवीलासुद्धा अगदी चविष्ट लागणारी. तर त्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते पाहूयात आपण आता. पहा, आता साहित्य घेतलेले आहेत. ओवा घेतलेला आहे थोडासा, हळद, मीठ चवीप्रमाणे, जिरं, लाल तिखट आणि भाजणीचं पीठ घेतलेलं आहे दोन वाट्या. तर त्यामध्ये आता आपण सर्व एकत्र करून घेऊया. पीठ, भाजणीचं पीठ आता मळून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ वगैरे टाकून छान असं मळून घेणार आहोत आपण. पाणी टाकून छान मस्त मळून घ्यायचं आहे. जसं आपण ह्याला मळलं होतं, शेवसाठी मळलं होतं, तशाच प्रकारे आपल्याला हे पीठ देखील मळून घ्यायचं आहे. थोडंसं घट्ट मळायचं आहे थोडंसं आपल्याला. हे पहा, अशा पद्धतीने. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशा वाटतात ते. बघा, असं प प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टसुद्धा नाही, थोडंसं पातळ पीठ आहे, एकदम घट्टसुद्धा नाही आहे, जेणेकरून आपली चकली छान अशी गोल होईल. हे पहा, असं भरून घ्यायचं आहे. तुम्हाला भरून एक दोन काढून दाखवते मी. आता हे लावून, झाकण लावून आपण चकली पाडून घेऊया त्यावर. हे पहा, परातीतच पाडून दाखवते. दोन चार दोन वाट्याच पीठ आहे, त्यामध्ये किती होणार आहे ते पहा तुम्ही आता. छान अशी व्यवस्थित गोल करून घ्यायचे आहे. चवी एकदम कुरकुरीत लागतात छान. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशा वाटतात ते, आणि तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. हे पहा, अशा आपण चकलीचे गोल पाडून घ्यायचे आहेत चकल्या सर्व. एवढ्या चकल्या झालेल्या आहेत. त्याला तळायला मीडियम फ्लेम गॅस ठेवायचा आहे आपल्याला. तेल छान गरम झाल्यावरच आपल्याला चकल्या त्यामध्ये सोडायच्या आहेत. थंड असेल तर त्या शिजणार नाही आणि जास्त तेल गरम झालं तर त्या करपवू शकतात. त्यामुळे मीडियम फ्लेमला आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. हे पहा, आपल्याला चकल्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत छान, एकदम कुरकुरीत होतात, खायलासुद्धा एकदम सुंदर लागतात ह्या चकल्या. तर आवडलं असेल तर नक्की करून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला करून दाखवते, अजून दोन तीन तळून दाखवते चकल्या. हे पहा, दोन तीन चार अशा चकल्या तुम्ही टाकू शकता. छोटीकडे आहे त्यामुळे चार जेवढ्या बसतील तेवढ्या. तेल पण मीडियम गरम पाहिजे, जास्त गरम झालं तर चकल्या जळू शकतात आपल्या. हे पहा, पलटी मारून छान अशा तळून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये कलर जास्त एकदम थोडासा लालसर करायचा, जास्त लालसुद्धा नाही करायचं आपल्याला. हे पहा, एकदम छान होतात, कुरकुरीत लागतात एकदम, खायलासुद्धा खूप सुंदर लागतात अशा चकल्या.
तळून झालेल्या आहेत आपल्या. हे पहा, मी तुम्हाला डिशमध्ये घेऊन दाखवते आता. सर्व चकल्या काढून घेते मी आणि एका डिशमध्ये घेऊन तुम्हाला दाखवते कशा वाटत आहेत त्या. तर कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. अशा प्रकारे आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. Thank you.